नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या दुधाच्या शेळ्या आपल्या फार्मवरती उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता किती शेळ्या आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10, 11. 10 शेळ्या मित्रांनो दुधाच्या टॉप क्वालिटीच्या उपलब्ध आहेत. तुम्हाला शेळ्यांच्या कासं वगैरे दाखवतो. एका टायमाचं दूध आहे. आपल्याकडं डेअरीचा धंदा असल्यामुळे सकाळ संध्याकाळ दूध काढून आपण टाकतो. तर तुम्हाला प्रत्येक शेळ्यांची कास वगैरे दाखवतो आणि ह्या दुधाच्या शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कोणाला 10च्या 10 घ्यायच्या असेल तर तसं सांगा, एखाद्याला 1-2 घ्यायच्या असेल तर तसं सांगा. तुम्हाला किंमत ही व्हिडिओमध्ये शेवटी सांगितलं जाईल. घ्या बरं एक एक शेळीची कास. हे बघा मित्रांनो, ही एक आहे पहिलं रोज पाठे. ही पुन्हा एक पहिलं रोज पाठे, नवीन जनलेली ताजी वेलेली. ही एक दुसऱ्या झोप्याची शेळी. त्याच्यानंतर ही दुसऱ्या तिसऱ्या झोप्यात असेल मित्रांनो. एका टायमाचं दूध आहे, बघू शकता. त्याच्यानंतर ही एक होंडी बघू शकता तुम्ही, ही एक दुधाची शेळी आहे. त्याच्यानंतर ही एक दुधाची शेळी आहे, बघू शकता. चला अजून त्याच्यानंतर ही एक दुधाची शेळी आहे. टॉप क्वालिटी मित्रांनो. शेळीचं माप बघू शकता तुम्ही. एक मिनिट थांबवा मागं. हे बघा, शेळीचं माप बघू शकता. हां घे. हे बघा, ही एक दुधाची शेळी, त्याच्यानंतर ही एक दुधाची शेळी आणि ही आपली लास्ट आणि बेस्ट ही एक दुधाची शेळी. अशा मित्रांनो पूर्ण ह्या 10 शेळ्या आपण दावणीला बांधलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, ज्याला जी पटन तिचा स्क्रीनशॉट काढा, मला पाठवा. फोनवर किंमत डिस्कस करू शकतो आपण. 10 शेळ्या आहेत, ज्याला जी पसंत पडेल ती घ्या. एक एक खट्टी 2-5 घ्यायच्या असेल तर तसंही सांगा. हे बघू शकता, खाली नंबर वगैरे दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे. पत्ता आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत, दुधाच्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत मित्रांनो. हां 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 बघू शकता तुम्ही. अजून गाभण शेळ्यासुद्धा आहेत मित्रांनो. गाभण शेळ्या तुम्हाला आता दावणीला बांधून दाखवतो. तर आता ह्या झाल्या दुधाच्या 10 शेळ्या. ज्याला जी पसंत पडन ती तुम्ही घेऊ शकता. 1-1 लिटर दुधाची गॅरंटी माझ्याकडनं एका टायमाला राहील. जास्त निघलं तुमचं नशीब. चालतं, ठीक आहे. आता गाभण शेळ्या तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो, कसं काय क्वालिटी शेळीची, दूध वगैरे सोडून दाखवतो तुम्हाला आता एक एक हाणतील पुढं. हे बघू शकता क्वालिटी, दूध सगळं जबरदस्त.
वा वा वा, एकदम साफसुथऱ्या आणि नवाट शेळ्या आहे मित्रांनो. बघू शकता, आपल्या वातावरणात सेट झालेलं आहे पूर्णपणे, त्याच्यामुळे त्यांना काही अडचण येणार नाही आपल्या महाराष्ट्राच्या वातावरणात कुठेही सेट व्हायला. बघू शकता, दुधाच्या शेळ्या आहेत. जर कान धरण घे पुढं तिला. हे बघा माप, शिंगडी, चेहरापट्टी वगैरे सगळं एकदम प्युअर गोलवाडमध्ये. त्याच्यानंतर ही पहिला रोज पाठ आहे मित्रांनो, पहिलूनच जणेले, 6 दात केले असन. एक नंबर. त्याच्यानंतर ही एक शेळी बघू शकता, पहिल्याच वेतात. तर अशा शेळ्या आहेत. आता गाभण शेळ्या दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, ही दावण तुम्ही बघू शकता. तर ही दावण आहे गाभण शेळ्यांची. 1, 2, 3, 4 आणि 5 ह्या काठेवाडी शेळ्या आहेत मित्रांनो. आता ही एक शेळी जी आहे ही शिरोई क्रॉसमध्ये येते, शिरोई काठेवाडी क्रॉसमध्ये. तर मित्रांनो, ह्या समोर दिसत असलेल्या 5 आणि शेवटची एक 6, या 6 शेळ्या पूर्णपणे गाभण्या आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या. आता हे बघा, ही पहिलं रुच पाट आहे. 2 महिन्याच्या आसपासची लागवड झालेली आहे याचीवाली. कच्ची गाभण आहे, पण गाभण आहे फिक्स, त्याच्यामध्ये काही विषय नाही आहे. बघू शकता, पहिल्याच वेतामध्ये जबरदस्त माप केलेलं आहे. अशी ही पहिला रूपाट. त्याच्यानंतर ही दुसऱ्या झोप्यातली शेळी आहे मित्रांनो, बघू शकता. काशीचा गाला वगैरे बघायचा, ही एक गाभण शेळी आहे मित्रांनो, प्युअर क्वालिटीची. त्याच्यानंतर 3 नंबरची ही शेळी मित्रांनो थोडी क्रॉसिंगमध्ये आहे, पण गाभण आहे आणि टॉप क्वालिटीची आहे. त्याच्यानंतर ही 4 नंबरची शिरोईमध्ये जबरदस्त माप तिसऱ्या वेतातली शेळी आहे. त्याच्यानंतर ही दुसऱ्याच वेताची पाट आहे मित्रांनो, पिळदार शिंगाची शेळी आहे, दुसऱ्याच वेताची पाट आहे आणि तोलावर आलेली. तुम्हाला कास वगैरे दाखवतो मी. आणि त्याच्यानंतर ही आपली, हिचं नाव सलमान खान. तर ही सलमान खान शेळी आहे मित्रांनो, काठेवाडीमध्ये गाभण आहे. तर तुम्हाला काशी दाखवतो. आता हे बघा, बघा अजून 1-1.5 महिना कच्ची आहे. त्याच्यानंतर हे बघा, ही बी 15-20 दिवसात जणून जाईल. त्याच्यानंतर आपली शिरोई 3-3.5 महिन्याची गाभण आहे. त्याच्यानंतर ही 3 महिन्याच्या आसपासची गाभण आहे, बघू शकता. त्याच्यानंतर यांची कास तर मी दाखवलीच तुम्हाला. आणि ही पहिला रुपाट जबरदस्त माप केलेलं आहे मित्रांनो. तर ह्याच शेळ्या खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. रंधे भैय्या शेळीपालन फार्म, पत्ता आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघू शकता, या गाभण शेळ्या आहेत टॉप क्वालिटीच्या मित्रांनो. टॉप म्हणजे एकदम जबरदस्त आणि टॉप क्वालिटीच्या.
एखाद्याला पाचच्या पाच घ्यायच्या असेल त्यांनीही संपर्क साधा. एखाद्याला एक दोन काय घ्यायचे असेल त्यांनी संपर्क सांगा. दुधाच्या शेळ्या पटल्या दुधाच्या शेळ्या, गाभण पटल्या गाभण, व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला देण्यात येतील. Love you all, bye bye. आता हे बघा, ही एक शेळी आहे, दुधाचीच आहे पाठ. ही लागली तर ही ही देऊन टाकू आपण, काही विषय नाही. त्याच्यानंतर ही एक दुधाची पाट आहे. हिच्या खाली पिल्लू आहे मित्रांनो. बाकी love you all, bye bye. त्याच्यानंतर मित्रांनो खिल्लार खोंड आहे. खिल्लार खोंड लागला तर सांगा कोणाला, लक्षा भाई. त्याच्यानंतर इकडं आपला बकासूर पार सुकला, बकासूर एक आहे. जर लागलं कोणाला तर सांगा नक्कीच. खाण्यापिण्या वाचून सध्या ढोरं खराब होत आहे, तर जर पाहिजे असेल कोणाला तर नक्कीच सांगा. खाली नंबर दिलेला आहे, संपर्क करा.